तुमचं या प्रयोजन काय होतं?
नमस्कार. देऊळगाव राजा येथील येण्याचे कारण की जय शिवसंग्राम संघटनेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर काम चालू असताना येथील देऊळगाव राजा येथील आमचे जहीरभाई असतील, मांडके साहेब असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी मला एक 8 दिवसापूर्वी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की बाबा, आम्हाला तुमच्या संघटनेत काम करण्याची इच्छा आहे. आणि आमचं बोलणं झाल्याच्यानंतर त्याचाच एक धागा पकडून आज आम्ही देऊळगाव राजा येथील जय शिवसंग्राम संघटनेत यांना सर्वांना प्रवेश देऊन पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचे ठरवले आणि त्या आज केलेले आहेत. यांनी जी चळवळीमध्ये काम एक 35-40 वर्षापूर्वीपासून जी चालू होतं, तोच धागा पकडून तोच सामाजिक आणि लोकांची कामं हाच उद्देश घेऊन जय शिवसंग्राम संघटना पुढं काम करत आहे आणि ती चालू ठेवणार आहे.